श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सुवर्णा. आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण गौराईला साडी कशी नेसवायची हा व्हिडिओ पाहणार आहोत. पहा, खूप सुंदर अशी साडी आहे आणि त्याची साडी कशी नेसवायची हे पाहूयात. पहा, मी पदराच्या ज्या प्लेट आहेत त्या प्लेट टाकून घेते. एक पाच इंचाची प्लेट घेतलेली आहे. जी पहिली मी प्लेट असते ती पाच इंचाची घेतली आणि जी शेवटची आहे काटाकडची ती सहा इंचाची घेतली. या पद्धतीने अशा व्यवस्थित अशा प्लेट टाकून घेतल्यात. आता ते व्यवस्थित करून त्याला पिन लावून घेऊया. हे पहा, असा पदर व्यवस्थित असा सेट केला आणि त्याला दोन ठिकाणी मी पिन लावून घेतल्यात. म्हणजे साडी नेसवताना आपल्याला एकदम व्यवस्थित आणि पटकन होते साडी नेसवणे. हे पहा, जी बॉडी जी आहे ती आडणीमध्ये ठेवलेली होती ती काढून घेतली, काढून बाजूला ठेवली. आता आपण जो नेसता पदर आहे नेसता पदर आहे तो आडणीवर असा व्यवस्थित धरून घ्यायचा आणि पूर्ण आतल्या साईडला खोचून घ्यायचा. जेवढी आडणीची उंची आहे घडवंचीची त्या साईजची पूर्ण खोचून घ्यायची. आणि आपण जशा आपल्या सा आपण साडी घालतो त्या पद्धतीने जे मिऱ्या करतो त्या पद्धतीने मी मिऱ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही छोट्या मोठ्या पण करू शकतात. पहा, अशा व्यवस्थित मिऱ्या धरून घ्यायच्या जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. आपण जे गौराईचे हात बनवलेले आहेत आणि बॉडी बनवलेली आहे त्याचा व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. खूप सहज आणि सोप्या पद्धतीने बनवता येते घरच्या घरी. हे पहा, सगळ्या मी मिऱ्या ज्या आहेत ते व्यवस्थित करून घेतल्यात. आता जेवढी आपली जी आडणीची उंची आहे घडवंचीची त्या उंचीचे धरून असे पूर्ण आतल्या साईडला खोचून घेतले. पहा, अजून जे व्यवस्थित आहे तो सेट, जे मिऱ्या आहेत त्या असे सेट करून घ्यायच्या. तुम्ही त्याला पिन पण लावून घेऊ शकता वरच्या साईडला. पहा, व्यवस्थित अशा आपल्या जे मिऱ्या आहेत त्या आलेल्या आहेत. आता बॉडी ठेवून घेऊया. पहा, बॉडी ठेवल्यावर जी मिऱ्या आहेत एकदम सुंदर अशा दिसतात. आता पदर द्यायचा. पहा, सेट केलेला आहे आपण पदर, त्यामुळे पटकन देता येतो सेट केल्यामुळे. आता जे पिन लावलेलं होत्या खालच्या साईडला त्या पिन काढून घेतली मी पदराची, म्हणजे आपल्याला पदर आहे तो व्यवस्थित देता येतो. आणि आता पदराच्या साईडला आपल्या ब्लाऊजला आणि पदराला एक पिन लावून घ्यायची. जर तुम्हाला डोक्यावरून पदर द्यायचा असेल तर थोडा पदर मोठा घ्या. हे पहा, जर डोक्यावरून द्यायचा असेल तर थोडा मोठा घ्या. मी असा खांद्यावरून देणार आहे त्याच्यामुळे मी छोटा दिलेला आहे. दोन्ही साईडलाही सोडू शकता किंवा खांद्यावरही नाही देऊ शकता तुम्ही.
पहा, जर व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. मी जे आपण मिऱ्या केलेल्या आहेत तिथे एक साडी पिन लावून घेऊया. साडी पिन लावा किंवा आपण तुमची सी जी सेफ्टी पिन असते ती लावा, तुम्ही कोणतीही लावली तरी छान वाटते. हे पहा, एक पिन लावून घेतली. ही पिन तुम्ही आधीही लावू शकता मिऱ्या खोचण्याच्या वेळेला आणि नंतरही लावू शकता. पहा, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच एक कमेंट करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.